नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ता अदा करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचारी संघ तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील जानेवारी चोवीस या महिन्याचा वेतन व भत्ते, निवृत्त वेतन व भत्ते, निवृत्त वेतन तसेच इतर थकीत देयके, वैद्यकीय देयके अदा करण्याबाबत शासकीय शिक्षण संचालनाच्या मार्फत दिनांक एकोणतीस जानेवारी तेवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. माहे जानेवारी दोन हजार चोवीस या महिन्यातील वेतन भत्ते तसेच निवृत्त वेतन सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील माहे जानेवारी दोन हजार तेवीस या ज्ञापनाद्वारे लेखा शीर्षकमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली तरतूद फक्त सातवा वेतन आयोगाचा तिसरा हप्ता व चौथा हप्ता, त्याचबरोबर वैद्यकीय देयके, थकीत देयके अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच लेखा शीर्षक दोनशे वीस, दोनशे एक, त्र्याहत्तर ऑब्लिक चार या लेखा शीर्षकामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली रक्कम ही सातवा वेतन आयोगाचा चौथा हप्ता व अंशराशीकरण उपदानासाठी अदा करावयाचा आहे. तसेच सदर परिपत्रकानुसार सेवानिवृत्त शिक्षकांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या ज्येष्ठतेनुसार जे शिक्षक आधी निवृत्त झाले आहे त्यांना प्राधान्यक्रमाने चौथा हप्ता व अंशराशीकरण उपदान तरतूद अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदरचा निधी ज्या उद्देशासाठी मंजूर करण्यात आला आहे त्या उद्देशासाठी मंजूर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच सदर खर्चाचे प्रगती अहवाल मासिक निधी विवरणपत्रानुसार संबंधित अधिकाऱ्यांनी लेखा शीर्षकांना कोषागार प्रमाणक क्रमांक व दिनांकात दरमहा दहा तारखेपर्यंत सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. त्याचबरोबर खर्च मेळावा त्रैमासिक अहवाल विहित पत्रता नियमितपणे सादर करण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असे नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.